सातारा जिल्हा सत्र न्यायालयात खासदार उदयनराजे आणि मंत्री शिवेंद्रसिंहराजे दोन प्रकरणावरून राहिले उपस्थित. साताऱ्यातील दोन हजार सतरामधील सुरुची राडा प्रकरण आणि नवीन मार्केट कमिटीतील जागेच्या वादावरून खासदार उदयनराजे यांच्या कार्यकर्त्यांसह मंत्री शिवेंद्रराजे यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले होते. हे दोन्हीही खटले सातारा न्यायालयात सुरू आहेत. या प्रकरणात आज दोन्ही राजे त्यांच्या गुन्हे दाखल झालेल्या कार्यकर्त्यांसह उपस्थित राहिले. यामध्ये न्यायालयानं खिंडवाडी येथील नवीन मार्केट कमिटीच्या प्रकरणावरचा निकाल लागला. यामधील दोन्ही राजेंच्या कार्यकर्त्यांनी आपल्या तक्रारी मागे घेतल्यामुळं हा खटला जिल्हा सत्र न्यायालयानं निकाली काढलाय. तर आनेवाडी टोल नाका व्यवस्थापनाच्या प्रकरणावरून दोन हजार सतरामध्ये शिवेंद्रराजे यांच्या सुरुची निवासस्थानासमोर झालेल्या दोन्हीही राजेंचे कार्यकर्त्यांमधील राडा प्रकरण हे गंभीर गुन्ह्यातील असल्यामुळं सेशन कोर्टातून हे प्रकरण जिल्हा सत्र न्यायालयात वर्ग करण्यात आलेलं आहे. या दोन्ही खटल्यात सातारा जिल्हा सत्र न्यायालयात दोन्ही राजेंनी उपस्थिती लावल्यामुळं मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी न्यायालयाच्या आवारात पाहायला मिळाली.
काहीही घडलं नव्हतं, त्यामुळे मिटवायची भूमी मिटवायचा प्रश्नच येत नाही. चला.